त्यांचा नेमका प्रॉब्लेम काय होतो, प्रिन्स कट ब्लाऊज शिवतात पण ब्लाऊज व्यवस्थित बसत नाही, तर त्याच्यासाठी परफेक्ट कटिंग कशी करायची, तर आज आपण सदोतीस इंचाचं ब्लाऊज बघणार आहोत. तर सदोतीस इंच हा जरा ऑड नंबर आहे, म्हणजे कसं आपण छत्तीसचं शिवतो, अडतीसचं शिवतो, तर त्याच्यामध्ये सदोतीस साईज आहे. तर जी साईज आपल्याला येईल त्या साईजमध्ये आपल्याला ब्लाऊज शिवून देणं गरजेचं असतं. तर सदोतीस इंच आणि कंबर आहे चौतीस आणि उंची आहे पंधरा. तर त्यामध्ये हा पैठणी ब्लाऊज साडीचा ब्लाऊज पीस आहे. तर पूर्ण ब्लाऊज पीसमध्ये उंची सहित ब्लाऊज बसला नव्हतं, त्यामुळे मी साडीतला एवढा कपडा एक्स्ट्रा घेतला आहे. आणि या पद्धतीने सुंदर असे काठ आहेत ते साडीचे. आणि आता याचं आपण कटिंग बघूया. तर यासाठी मी एक मीटर अस्तरचा कपडा घेतला आहे या पद्धतीने, आणि हा पूर्ण असा असा कपडा आहे बघा. तर आपण आता याची घडी करून घेऊ. आपल्याला जितकी हवी तितकी आपण या पद्धतीने घडी टाकायची. या पद्धतीने आपण घडी टाकली आहे. आता ही डबल फोल्ड करून घ्यायची आपल्याला. आपल्याला शिवायचं आहे सदोतीस साईजमध्ये आणि उंची तयार पंधरा आहे, मग आपण सोळाची उंची घेणार. तर यामध्ये बसते का अगोदर उंची बघून घेऊ आपण. बरोबर सोळा इंच बसते आपलं. तर या पद्धतीने बघा हा एक्स्ट्रा कपडा मी बाहीसाठी काढून ठेवला आणि ही डबल फोल्ड करून घडी करून घेतली या पद्धतीने. आता ही झाली आपली म्हणजे परफेक्ट आपली, म्हणजे आपल्याला जेवढा कपडा हवा आहे तेवढं या पद्धतीने. आता समोरचा भाग आपल्याला थोडासा खाली सरकवून घ्यायचा, एक अर्धा इंच, अर्धा एक इंच ठेवला तरी चालतो, पण जेवढा कपडा आपल्याला ॲडजस्ट होईल त्या पद्धतीने आपण ठेवायचा. आता या पद्धतीने ठेवलं आपण. आता आता आपल्याला प्रिन्स कटमध्ये शिवायचं आहे. तर समोरचा पण गळा मोठा आहे आणि पाठीमागच्या साईडचा गळा पण मोठा आहे. तर आपण पहिलं शोल्डर टाकणार. आता आपण शोल्डर किती टाकणार, आपल्याला किती हवं आहे गळ्यानुसार शोल्डर टाकायचं असतं. तर तसं त्याचं कॅल्क्युलेशन पण आहे, पण एकदम सोपी पद्धत सांगते मी तुम्हाला. तर गळ्यानुसार आपण आता याचं शोल्डर टाकायचं. तर याचं शो आपण गळा रुंदी किती टाकणार, अडीच इंच. आपण दोन इंच टाकली तरी पण चालते, पण आपल्या हिशोबाने आपल्याला किती हवं आहे, कसा गळा रुंदी हवं आहे त्या पद्धतीने टाकायचं. आता हे अडीच इंच टाकलं आपण, समोर तीन इंचाचं शोल्डर टाकू आपण, म्हणजे आपलं शिवून अडीच इंच तयार होईल. या ठिकाणी आपली गळा रुंदी झाली आणि या ठिकाणी आपलं शोल्डर झालं. तर आता आपला समोरचा गळा किती हवा आहे तो टाकायचा. तर समोरचा गळा तुम्ही किती डीप घेऊ शकताय, तर या ठिकाणी मी सहा इंचाचा गळा घेते. या ठिकाणी अडीच टाकले आपण, या ठिकाणी पण आपण अडीच टाकून घ्यायचं.
आणि हा बरोबर आपण असा चौकोन तयार करून घेऊ. आणि या पद्धतीने तयार करून बघा, काही कन्फ्युजन असेल तर मला कमेंट करून विचारा. आता यामध्ये कसं आहे, हे आपण माप मोजून घ्यायचं. हे किती भरतं आपलं, जवळजवळ साडेपाच आणि दोन रेषावरती. तर या ठिकाणी पण आपण हे या ठिकाणी मोजून घ्यायचं किती भरतं आहे. सहाला दोन रेषा कमी, तर या ठिकाणी पण सेम तेच अंतर घ्यायचं. आता आता आपल्याला आर्महोल टाकायचा आहे, तर छत्तीसचं म्हणलं या ठिकाणी आपण सहाचा आर्महोल टाकू. त्याचं कॅल्क्युलेशन पण आहे. आपली जे छातीचा सहावा भाग असतो तो टाकायचा असतो या ठिकाणी. आता हे झालं या ठिकाणी आलेलं आहे आपलं. आता आपल्याला छातीची घडी टाकायची, तर छातीची घडी बरोबर आपण सव्वा नऊ टाकू या ठिकाणी, या ठिकाणी. आणि दोन इंच किंवा तीन दीड इंच तुम्हाला जसं शिलाईमध्ये लागत असेल त्या हिशोबाने या ठिकाणी मार्जिन ठेवायचं. तर या ठिकाणी मी दीड इंच ठेवलं आहे, दोन इंच ठेवलं आहे. आता हा स्क्वेअर आपण तयार करून घेऊ. आता हा झाला. आता या ठिकाणी काय करायचं, जास्त मोजमाप करत बसायचं नाही. या ठिकाणी एक पाव इंच आतमध्ये घ्यायचं, म्हणजे जेणेकरून काय होतं आपल्या मुंड्याच्या ठिकाणी चुन्या येत नाहीत. म्हणजे मी खूप डीपमध्ये शिकवायचा प्रयत्न केला पण सगळ्यांना समजत नाही, त्यामुळे मी तुम्हाला एकदम सोपी पद्धत सांगते. आता या ठिकाणी काय करायचं, आपल्याला याला सेप द्यायचा. तर या ठिकाणी जो आपला फिटिंगचा पॉईंट आहे, हा जो फिटिंगचा पॉईंट आहे इथपासून बरोबर हा सेप हा झाला बॅक साईडचा आर्महोल. आणि हा जो आपण नंतर पाव इंचाने घेतलेला आहे त्यालाच हा जोडून घ्यायचा, हा झाला फ्रंट साईडचा आर्महोल. हा आर्महोलचा सेप एकदम छान द्या, म्हणजे या ठिकाणी चुन्या वगैरे पडत नाही अजिबात. या ठिकाणी बघा झाला आपला हा फ्रंटचा झाला, थोडासा आतमध्ये आला. जास्त जर आपण असं बाहेरून देण्याचा प्रयत्न केला तर काय होतं, या ठिकाणी घोळ पडतो आणि मग ते कस्टमर नाराज होतो. त्यामुळे थोडंसं आतूनच सेप द्यायचा हा व्यवस्थित असा, कारण आपण गळा मोठा शिवतच असतो, बॅक साईडचा असो फ्रंट साईडचा असो, आणि मग तो पसरतो आणि मग पसरला की या ठिकाणी चुन्या पडतात. आता या ठिकाणी काय करायचं, आपल्याला बस्ट पॉईंट घ्यायचा. तर छातीचा दहावा भाग अधिक एक असतो, असं बस्ट पॉईंट असतं. तर या ठिकाणी घेतले मी अकरा इंच आणि हा पावणे चारला एक रेष कमी अपेक्स टू अपेक्सचा असतं. तुम्ही या ठिकाणी चार घ्यायचं, या ठिकाणी साडेतीन घ्यायचं. म्हणजे कसं या ठिकाणी जो भाग घेतला आहे आपण त्यात अर्धा इंच या ठिकाणी कमी करायचा असतो. आता ही आपण लाईन आखून घेऊ. फ्रंटचं आणि बॅकचं आपण दोन्ही पण सोबतच घेतोय. आता कसं करायचं, हा टक्स कितीचा पाहिजे, तर ज्यांना जास्त छाती असेल त्यांना तीनचा टक्स घ्यायचा या ठिकाणी, आणि ज्यांना कमी छाती असेल म्हणजे प्रमाणात त्यांना अडीचचा घ्यायचं. तर या ठिकाणी मी अडीचचा घेते.
ही थोडीशी रेष सरळ घ्यायची वरती या ठिकाणी आणि हा सेप असा बरोबर देऊन घ्यायचा. आणि आता यानंतर काय करायचं आपल्याला कमरेचा भाग टाकायचा अगोदर. तर कंबर आपली किती आहे, चौतीस आहे, तर साडेआठ होती आपली कंबर. तर या ठिकाणी किती भरते आपलं मोजून घ्या, साडेतीन. आणि मग आपल्याला किती हवे आहे, साडेआठ. तर या ठिकाणी साडेतीनपासून या ठिकाणी साडेआठ धरायचं. तर कित कुठपर्यंत येतं आपलं, या ठिकाणी येतं. हे मार्किंग आपलं कमरेचं करून घ्यायचं आपण. आता हा राहिलेला पार्ट आपल्याला आपण हा टक्स या ठिकाणी घेणार आहोत. आता थोडंसं कमी पडतंय ते आपण स्टिचिंगमध्ये ॲडजस्ट करू शकतोय. तर या ठिकाणी आपला टक्स येणार आहे, त्यामुळे तो एक इंचमध्ये अंतर जाणार आहे. त्यामुळे आपण हा सरळ ही लाईन आखून घ्यायची, एक इंच वाढवून घ्यायचं. या ठिकाणी आपला एक इंचाचा टक्स येणार आहे, त्यामुळे आपण या ठिकाणी एक इंच वाढवलेलं आहे. कपडा आपला कमी जास्त पडला नाही पाहिजे. आता या ठिकाणी आपला जो हा टक्स हा जो आपला टक्स आलेला आहे या टक्स म पासून बरोबर मोकळ्या हाताने या ठिकाणी असा सेप देऊन घ्यायचा. हा दिला की परत इथं जवळपास यायचं आणि असं या ठिकाणी अर्धा इंच आणि या ठिकाणी अर्धा इंच असा आपला एक इंचाचा हा टक्स तयार होऊन जातो. आलं लक्षात तुमच्या? यामुळे काय होतं, या ठिकाणच्या घड्या येत नाही आणि हा पफ आहे हा एकदम सुंदर बसतो. तर आता हे आपण कटिंग करून घेऊ. मी तुम्हाला दाखवते एकदम कसं करायचं. अगोदर आपण फ्रंट आणि बॅक दोन्ही पण करून घेऊ, म्हणजे मागचा भाग आणि पुढचा भाग दोन्ही पण घेऊ. ठीक आहे, इथपर्यंत आलं. आता वरचा भाग उचलून घ्यायचा, या ठिकाणी कट देऊन घ्यायचा. नंतर हा वरचे दोन पदर जे आहेत, हा फ्रंटचा भाग या ठिकाणी आपण असा करून घेतला आणि हे मागच्या साईडचं जे एक्स्ट्रा मार्जिन आहे आपलं ते कट करून टाकलं आपण. आता इथपासून काय करायचं आपल्याला, हा पार्ट थोडासा अंतरावरून आपण थोडंसं अंतर ठेवलं या ठिकाणी, कारण आपल्याला या ठिकाणी आणखी ॲडजस्ट करायचं आहे. तर या ठिकाणी इथपासून इथपर्यंत आपल्याला मोजून घ्यायचं किती भरतं आपलं साडेपाच. तर बरोबर या हा टक्स मोजून घ्यायचा, हा भरतो या ठिकाणी साडेपाच. आपण जर हा पार्ट कट केला नाही, हे दोन्ही टक्स एकसारखे लक्ष दिले नाही, हा आणि हा दोन्ही टक्स जोडताना कमी जास्त झाला तर मग या ठिकाणी कमी जास्त भाग होतो. त्यामुळे हा टक्स बरोबर हा सेम टू सेम मोजून घ्यायचा आणि मग ही सरळ शिलाई तिरपी जाऊ द्यायची या ठिकाणी.
आता ही तिरपी दिल्यामुळं काय होतं, या ठिकाणी आपण ब्लाऊज फिटिंग केलं का हा भाग थोडासा बाहेर डोकावतो, त्यामुळे मग ती तिरपी जाऊ द्यायची. या ठिकाणी आपण हे सरळ कट करून घेऊ, मागचा आणि पुढचा दोन्ही पण पार्ट याच्यावरच कट करून घेऊ, म्हणजे आता हे सरळ होणार. आणि मग आता हे अंतर खूप होतं या ठिकाणी, आणि मग या ठिकाणी अशा चुन्या पडतात ज्यावेळेस आपण ब्लाऊज घालतो त्यावेळेस. त्यामुळे काय करायचं, या ठिकाणी थोडासा हा भाग वरती उचलून घ्यायचा, एक अर्धा पाव इंच उच घ्यायचा, जास्त घ्यायचा नाही. या ठिकाणी हा आपण अर्धा पाव इंच भाग वरती उचलून घेतला आहे. ठीक आहे, इथपर्यंत लक्षात आलं. आता फ्रंटचा गळा तुम्हाला किती हवा आहे, कसा को कुठल्या पद्धतीचा हवा आहे त्या पद्धतीने शेप देऊन घ्यायचा. आता मी हा फ्रंटचा राऊंड घेतला आहे आणि बॅक साईडचा मी व्ही घेणार आहे, त्याला थोडीशी डिझाईन येणार आहे. आता आपण हे पार्ट दोन्ही पण मोकळे करून घेऊ. आता आपण काय करू, अगोदर पहिला जो आपला बॅक साईडचा आहे दोन्हीवरून कट करून घेऊ, म्हणजे आपल्याला बॅक साईड वेगळी ठेवता येईल. एकदम सोपी पद्धत आहे. आता ही ही झाली आपली बॅक साईडची कटिंग, ही कंप्लीट झाली. आता याला तुम्हाला जी डिझाईन टाकायची ती तुम्ही टाकू शकताय. आता फ्रंट साईडचा भाग घेणार आपण. एकदा आपण हे दोन्ही एकावर एक ठेवून घ्यायचे. हे दोन्ही एकावर एक ठेवल्यावर काय होतं, हा आर्महोलचा भाग वरती जातो, मग काय होतं या ठिकाणी काचतं ब्लाऊज आपलं. मग आपण काय करायचं, या ठिकाणी हा सरळ शेप देऊन घ्यायचा. आलं का लक्षात तुमच्या? हा आता या ठिकाणी बघा हा किती वरती आहे, आणि ज्यावेळेस आपण हा टक्स देऊ एवढी जागा कमी होणार ना आपली, मग त्यावेळेस काय करायचं, हा एकावर एक ठेवायचा आणि हा त्याच पद्धतीने टक्स देऊन घ्यायचा, म्हणजे शेप देऊन घ्यायचा. म्हणून तो बरोबर पहिल्या वेळेस आपण कट करायचा नसतो. आता या पद्धतीने बघा इतका डिफरन्स निघतो त्यामध्ये. आता हे पार्ट आपण बरोबर कट करून घेऊ आहे असेच, आणि आपण शिलाई मार्जिन घेतलेले आहे त्यामुळे या ठिकाणी आपल्याला मार्जिन ठेवायची काही गरज नाही. आता हा आपण जो टक्सचा भाग घेतलेला आहे हा कट करून टाकू. या ठिकाणी हे झालं. आता हा पार्ट कट करून घ्यायचा. हा तिरका तर आपण कट केलेला आहे. फ्रंटचा गळा आपल्याला जसा हवा आहे त्या पद्धतीने कट करून घ्यायचा. हा झाला फ्रंटचा भाग. आता आपल्याला काय करायचं आहे, हे जोडून बघायचं आपला एखादा पार्ट कमी जास्त भरतोय का. या ठिकाणी हा ठेवला मी. आता या ठिकाणी आपण जस जशी शिलाई मारत जातो त्या पद्धतीने जोडून घ्यायचा हा.
आणि हा बघा परफेक्ट आला, पण या ठिकाणी थोडंसं कमी पडलं आहे, तर ते शिलाईच्या वेळेस आपण ॲडजस्ट करून घ्यायचं. तर या पद्धतीने बघा चौतीस इंचाची ते सर सॉरी सदोतीस इंचाची ब्लाऊज कटिंग एकदम सोप्या पद्धतीने दाखवली. कशी वाटली कटिंग तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा.